आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती आपण सगळेजण खूप उत्साहाने साजरी करत असतो. तर आज आम्हाला सकाळी 8:30 वाजता आरतीला जायचं आहे, म्हणून सकाळची आमची तयारी झाली. म्हणजे सकाळी घर झाडून वगैरे घेतले आणि नंतरच आम्ही निघालो. आणि अशा प्रकारे बघू शकता मंदिरामध्ये रांगोळींचं आपल्याला एंट्रीला बघायला मिळेल. सर्वत्र अशी सुंदरशी रांगोळी काढलेली होती. आणि खरंच सकाळी सकाळी आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो तर वातावरण अगदी प्रसन्न आणि आपला दिवससुद्धा खूप सुंदर जात असतो. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त भगवानांच्या सेवेमध्ये बरेचसे भाविक हे लागलेले असतात, पारायण बरंचसं काही काही करत असतात. तर स्वामीचरित्र पारायण किंवा गुरुचरित्र पारायण असे पारायणसुद्धा या दिवसांमध्ये करत असतात. तर हा मार्गशीर्ष महिन्यातला दत्त जयंतीचा दिवस आहे. तर आज कसं आहे, अन्नपूर्णा जयंतीसुद्धा साजरी केली जाते तर पौर्णिमेला मार्गशीर्ष महिन्याच्या. तर ज्यावेळेस मार्गशीर्ष महिना सुरू होतो तर आजच्या 21 दिवसांपर्यंत बरेचसे जण अन्नपूर्णा मातेचे व्रतसुद्धा करतात, सेवा करतात. पण ह्या 21 दिवसांमध्ये ज्यांना अगदी शक्य नसेल त्यांनी आजच्या दिवसालासुद्धा आपण पुढे बघूच अन्नपूर्णा मातेची पूजा कशा प्रकारे करायची आहे. तर आमचं सकाळी सकाळी अशा प्रकारे आम्हाला आरती वगैरे भेटली आणि छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. तर आज माझ्या मुलाचा वाढदिवससुद्धा आहे, त्याचा जन्म दत्त जयंतीचा आहे, परंतु ही तिथी झाली आणि तारीख जर म्हटलं तर 22 डिसेंबर आहे. तर म्हटलं चला आपण आज सकाळी सकाळी त्यानिमित्ताने का असेना तर दत्तांचं दर्शन वगैरे घेऊया. तर तुम्ही बघितलं असेल मी आदल्या दिवशी काय केलं, ड्रेस वगैरे शिवला देवांसाठी, तर तो रात्रीच आणून दिला होता. परंतु त्यांनी काय केलं, बरेच भाविकांचे ड्रेस आलेले होते म्हणून त्यांनी रात्रीच तो त्यांना घातला होता. तर मी सकाळी ज्यावेळेस आली तेव्हा त्यांनी दुसरा ड्रेस घातलेला होता. असो, आपली सेवा महत्त्वाची आहे. तर खरं माझी इच्छा होती की मी बनवलेला ड्रेस त्यांनी सकाळी घालावा आणि मला शूटिंगसुद्धा करता आली असती, परंतु असो आता त्यांनी रात्री घातल्यामुळे मला ते करता आलं नाही. आणि पूजेकरतासुद्धा मी पितळी ताट आणलेलं होतं, तर ते घेऊनच त्यांनी पूजा वगैरे केली. तर खूपच आजचा दिवस खूप महत्त्वपूर्ण ठरला माझ्यासाठी, कारण आम्हाला दुपारून बाहेरसुद्धा जायचं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी गार्डनसुद्धा आहे आणि त्या गार्डनमध्ये अशी बरीचशी बदकं आहेत.
मंदिर खूप वर्षापूर्वींचं आहे. पूर्वी या ठिकाणी एवढं काही नव्हतं, फक्त हे झाड जे आहे वडाचं ते खूप छोटं होतं आणि छोटंसं मंदिर होतं. परंतु आता कालांतराने या ठिकाणी खूप मोठा परिसर झालेला आहे आणि आल्यानंतर अगदी मनाला प्रसन्न वाटतं. आणि बघू शकता अशा प्रकारे बाहेरून मध्येपर्यंत पूर्ण रांगोळ्या काढलेल्या होत्या. तर दत्त भगवानांचा वाढदिवस अशा प्रकारे साजरा केलेला आहे. फुगे वगैरे तुम्ही बघितले असेल, पुष्कळ लावलेली होती. आता आम्ही घरी निघालेलो आहोत आणि घरी निघाल्यानंतर स्वयंपाक, आपली बरीचशी कामं करायची आहे आणि देवपूजा सुद्धा बाकी होती. मी कारण सगळी कामं राहू दिली, फक्त घरं वगैरे झाडून मगच आली होती मंदिरामध्ये. त्यानंतर गाईचं दूध घ्यायचं होतं, कारण खीर वगैरे बनवायची होती अन्नपूर्णा मातेसाठी. तर म्हणून म्हटलं आपल्याला वेळ मिळतो नाही मिळत, तर सकाळी सकाळी अशा प्रकारे दूध वगैरे घेऊन आली आणि आल्यानंतर घरी त्याच्यानंतर टेरेसवर फुलं तोडायला आलेली आहे. आता बघू शकता अशा प्रकारे शेवंतीला बरीचशी फुलं आलेली आहेत. तर माझ्याकडे असे 2-3 कलर आहेत. तर वेगवेगळ्या फुलांचीसुद्धा झाडं माझ्याकडे तुम्हाला बघायला मिळतीलच, कारण टेरेस गार्डनमध्ये मी भरपूर प्रमाणामध्ये फुलझाडं लावलेली आहेत. तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. त्याच्यानंतर आजची देवपूजा बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. वेळेस आपल्याला सूतक असतं तेव्हा आपण बरीचशी कामं करू शकत नाही, म्हणजे देवपूजेविषयीची. तर आज सगळं देवघर स्वच्छ करायचं होतं, देवाची आसन बदलायची होती, देवांचे वस्त्र बदलायचे होते. त्याचबरोबर आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करतो, त्या कलशातील पाणी, नारळ हे सर्व काही बदलायचं होतं, कारण पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही अत्यंत मोठी असते आणि आपण या पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याचशा पूजा विधी घरामध्ये करत असतो. तर आम्ही ठरवलं की आपण नवरात्रमध्ये कुळदेवीला आपल्याला जाता आलं नाही, कारण नवरात्रीच्या आम्हाला तिसऱ्या चौथ्या माळेनंतर परत सुतक पडलं होतं त्या पिरियडमध्ये सुद्धा. तर तेव्हासुद्धा आम्हाला बऱ्याचशा गोष्टी ह्या करता आल्या नाही. म्हटलं आजचा दिवस खूप छान आहे आणि खरं तर शनिवार होता, तर सुट्टी होती आणि इतर दिवस वेळ मिळतो नाही मिळतो जाण्यासाठी, मिस्टरांना नोकरीच्या ठिकाणी जावं लागतं म्हणून. तर म्हटलं चला आपण आज शनिवार आहे आणि जाऊया आपल्या कुळदेवीला. तर असंच आम्ही निघालेलो आहोत. तर आता या ठिकाणी पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर खरं हे छोटं मंदिर आहे या ठिकाणी. तर सातपुडा पर्वतावर आमचं यावल जळगावकडे सुद्धा मनुमातेचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी 7 पर्वत म्हणजे 7 नद्या पार करून जावं लागतं, इतकं भव्य मोठं मंदिर आहे.
परंतु हे अगदी चाळीसगावच्या जवळ छोटंसं मंदिर आहे, बोरकुंड आर्वी या भागामध्ये. तर नंदाळा म्हणून गाव आहे आमच्या कुळदेवीचं. तर या ठिकाणी आम्ही आलो आणि अशा प्रकारे आता मार्गशीर्ष महिना सुरूच आहे, म्हटलं चला ओटी वगैरे भरून घेऊया. तर ही एक सेवा आज झालेली आहे. तर मंदिर अगदी छोटं आहे, परंतु आल्यानंतरसुद्धा या ठिकाणी खूप छान वाटतं. तर या ठिकाणी दोन मूर्ती आहे, एक कुळदेवीची आहे आणि एक देवीचं आहे. कोणती देवी ते मला सांगता येणार नाही. तर या ठिकाणी आम्ही थोडा वेळ बसलो, कारण आपण ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो तर दर्शन झाल्यानंतर आपण 5-10 मिनटं का असेना त्या ठिकाणी बसणं खूप महत्त्वाचं असतं. देवीला जायचं होतं तर खरा उशीरच झाला, कारण कामं करून जायचं म्हटलं तर उशीर होतोच. आणि साधारणतः 2 वाजले होते आम्हाला. तर 1.5 तास जायला आणि 1.5 तास यायला लागतो. आणि सायंकाळ झाली खरं येण्यासाठी, 4:30 वाजून गेले होते. आणि खेड्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं वातावरण असतं. आणि सायंकाळ झाली म्हणजे कसं गुरंढोरं जी आहेत ती चरायला गेलेली असतात, तर ती आपल्या घराच्या ओढीने यायला सुरुवात करतात. तर अशी बरीचशी आम्हाला रस्त्याने म्हणजे वासरं म्हणा, गाई, बरंचसं काही बघायला मिळालं. सूर्य मावळण्याची वेळ होत आलेली होती. तर बघू शकता रस्त्याने पूर्ण रोडावर आम्हाला समोरचं दिसत नव्हतं, कारण सूर्याचे जे किरणं आहेत ते डोळ्यांवर पडत होते आणि रस्ता हा थोडा दिसायला थोडा बुरकट वाटत होता. आणि रस्त्याने कसं येणारी जाणारी लोकं आणि गाई म्हशी सर्व काही आम्हाला या ठिकाणी बघायला मिळालं. आणि खूप भारी वाटतं खेड्यातील वातावरणसुद्धा. आपण नेहमी शहरामध्ये राहतो, शहरामधलं वातावरण वेगळं असतं आणि खेड्यातील वातावरणसुद्धा वेगळं असतं. आणि रस्त्या रस्त्याने टप्प्याटप्प्याला आपल्याला मेंढ्या बकऱ्या हे सुद्धा खूप प्रमाणामध्ये बघायला मिळतात. आणि त्यांची गर्दी कशी असते बघू शकता, ते रस्त्यानेच खूप चालतात गर्दी करून. तर त्यावेळेससुद्धा आपल्याला आपली गाडी ही हळूहळू न्यावी लागते. तर असा आमचा अगदी आजचा दिवस खूप छान प्रकारे गेलेला आहे. सायंकाळी चाललं होतं विचार की अन्नपूर्णा मातेची पूजा करूया, परंतु खूप उशीर झाला आणि कसं आपण थकून जातो, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे धावपळ झाली आणि धावपळ करून परत इकडे मंदिरात यावं लागलं. तर म्हटलं आता पौर्णिमा तिथी ही दुसऱ्या दिवसापर्यंत आहे, तर आपण सकाळी दुसऱ्या दिवशी का नाही अन्नपूर्णा मातेची पूजा करूया, कारण अन्नपूर्णा जयंती आहे आणि अन्नपूर्णा मातेची पूजा ही विधीनुसार झाली पाहिजे, म्हणजे पंचोपचारे पूजा झाली पाहिजे. तर तुम्ही आता पुढचा उद्याचा दिवस तर बघालच, इतकी छान पूजा केलेली आहे ना मी, तर अगदी मनसुद्धा प्रसन्न होऊन जाणार आहे. कारण मलासुद्धा वाटलं नव्हतं की इतकी सुंदर ही पूजा होणार आहे.
कारण ज्या ज्या गोष्टींचा आपण कधी विचारही नसतो केलेला त्या सर्व काही गोष्टी आपण एखाद्या वेळेस करून घेत असतो. आणि मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण अशा सेवा केल्याच पाहिजे. आणि जे 7 धान्य आहे, ज्या 7 वस्तू आहे ना, त्यांचंसुद्धा दान या महिन्यामध्ये झालं पाहिजे. तर हा मार्गशीर्ष महिन्यातला जी पौर्णिमा आहे ना, या तिथीला या वस्तूंचं दान करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यापैकी मी काही वस्तू दिलेल्या आहेत, कारण बघा सगळ्याच वस्तू आपल्याकडे उपलब्ध कधीकधी नसतात पण आणि असतातसुद्धा, तर आपण असल्या म्हणजे ते करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आजचा दिवस आहे रविवार, तर आजसुद्धा पौर्णिमा आहे. तर आता ही सकाळची पौर्णिमा मला मिळाली म्हणून म्हटलं चला आपण सकाळी सकाळी अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची पूजा करूया. तर गॅसचं पूजन तुम्ही बघू शकता आज किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे. तर मी बऱ्याचदा गॅसजवळ अशा प्रकारे तोरण लावत असते. मला तर तोरण बनवायचं होतं, परंतु आता वेळ कमी आहे. म्हटलं चला तुळशीच्या मंजुळा आणि छोटी तिथं फुलं लावलेली आहेत. तर गजऱ्यामधीलच मी फुलांचा बंच लावलेला आहे प्रत्येक ठिकाणी, अशा प्रकारे सुशोभित केलेला आहे आणि 2 दिवे प्रज्वलित केलेले आहेत. तर बालाजीचे चिन्ह असलेले शंख आणि चक्र हे सुद्धा शुभचिन्ह आहेत. गॅसचं पूजन झालं, स्वयंपाकसुद्धा करून झाला. तर मात्र आज मी बिना कांदा लसूणचा स्वयंपाक बनवला. तर बटाटे आणि वाटाण्याची भाजी आणि पोळ्या, कारण मिस्टरांना लग्नाला जायचं होतं. त्याच्यानंतर मी सगळं ओटा हा स्वच्छ केला आणि अशा प्रकारे पूजेची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. तर सुरुवातीला मी अशा प्रकारे फ्लोटिंगमध्ये फुलं टाकून घेतली. तर खाली जी प्लेट ठेवलेली आहे तर ती मोती चिडेमणी अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे आणि त्याच्यावर मी बाऊल ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे फुलं. त्याच्यानंतर तांदूळ पाण्यामध्ये भिजवलेले होते, तर ती बारीक पेस्ट तयार करून अशा प्रकारे खीर बनवलेली आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी खीर कशा प्रकारे बनवलेली आहे. तर तुम्ही माझ्या गॅस ओट्यावर पसारा बघू शकता. तर आता याच्यामध्ये सुकामेवासुद्धा टाकायचा होता. तर अशा प्रकारे ते काही वस्तू कुटून घेतल्या आणि तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथे पूजा करायची आहे. तर पूजा करत असताना आज मी माहिती आहे का जे केळीचं पान बनवलेलं आहे कपड्यापासून, तर त्याचं मी डेकोरेशनमध्ये वापर करणार आहे. तर म्हटलं चला आपण, मला असं आयडिया सुचली की आपण मागच्या बाजूला का नाही डेकोरेशन करूया, तर तुम्ही पुढे बघालच. त्याच्यानंतर आज अन्नपूर्णा मातेसाठी मी आपण जे भाजीपाला आहे आपल्या घरामधील तो सुद्धा ठेवायचा असतो, तर मी अशा प्रकारे भाजीपाला घेतला आणि ती वाल जी आहे तर वालाच्या शेंगा माझ्या गार्डनमध्येच निघाल्या. त्याच्यानंतर अशा प्रकारे केळीचं पान लावलेलं आहे मागच्या साईडला आणि त्यानंतर हळदीचं लेपन केलेलं आहे आणि गव्हाच्या पिठानेच मी इथे अष्टकमल दर काढून घेतलं.
तांदळाचं किंवा गव्हाचं याला अत्यंत महत्त्व आहे. तर आपण रांगोळी न काढता अशा प्रकारे पिठाचं जर केलं तर खूपच उत्तम आहे. आणि खरं नकारात्मकता आपल्या घरातील जाते आणि सकारात्मकता आपल्या घरातील वातावरण हे होत असतं. त्याच्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून झाली आणि या ठिकाणी आसन ठेवलेलं आहे. आता मातेची आपल्याला पंचोपचारे पूजासुद्धा करायची होती. तर त्याआधी अशा प्रकारे मी दिवे इथे प्रज्वलित करून घेतले. ज्या समया आहेत ना त्या ठेवलेल्या आहेत आणि त्या प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही मागच्या साईडला बघितलं असेल केळीचं पान मी कसं लावलेलं आहे. हे पान लावण्यासाठी मी मास्किंग टेपचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आर्टिफिशियल फुलांच्या माळा लावल्या डेकोरेशन म्हणून, कारण मनाला खूप प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर अशा प्रकारे फुलांची पाकळ्या घेतलेल्या आहेत. मातेवर उधळण्यासाठी कुंकवाचं पाणी, हळदीचं पाणी, साखर, मध, शुद्ध तूप, दूध आणि पाणी असं सर्व काही घेतलेलं आहे. आणि मी त्याच्यामध्ये अत्तरसुद्धा घेतलेला आहे, कारण आज अत्तरांनीसुद्धा मातेची आंघोळ करायची आहे. तर अशा प्रकारे माझी ही पूजेची पूर्वतयारी. तर अशा प्रकारे आपण ज्यावेळेस पूजा करतो तर आपल्याकडून मंत्र स्तोत्र सर्व काही म्हटलं जातं, कारण ही सागर संगीत पूजा असते आणि पंचोपचारी पूजा असते, कारण 5 तत्वांनी आपण पूजा करत असतो. तर माझ्याकडे ज्या वस्तू आहेत त्यापैकी फक्त दही घेतलं नाही मी, कारण दहीसुद्धा आपल्याला गाईचं पाहिजे असतं आणि घरी होतं ते म्हशीचं होतं, तर ते वापरता येणार नाही म्हटलं. तर चला आपण अशा प्रकारे का असेना पूजाविधी करूया. तर मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण अशी ही पूजा करत असतो. तर आजचा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहे, मातेची जयंती आहे आणि जयंती असल्यामुळे आपण अशा प्रकारे जर पूजा केली तर आपल्या घरामध्ये धनधान्याची तर कमतरता राहत नाही. आपलं घर नेहमी आनंदी, उत्साही आणि धनाने भरलेलं असतं. आणि हे माझे अनुभव आहेत. जेव्हापासून मी अन्नपूर्णा मातेची पूजा म्हणा, मातेचं सर्व काही करायला लागली ना, तेव्हापासून माझ्या घरामध्ये नेहमी अन्नपूर्णेचं वास्तव्य राहायला लागलेलं आहे. आणि अनुभवानेच माणूस सांगतं की नाही, आणि म्हणूनच तुम्ही बघत असाल माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा मी अशा प्रकारे पूजा करत असते. तर आज बघा अशा प्रकारे मातेवर मी उधळण केलेली आहे, ती म्हणजे तांदळाची साळ आहे. तर बघा हे आपण तांदूळ जे आहेत तर नवीन निघालेले असतात, तर त्यापासून पूजा करणं खूप महत्त्व आहे. तर मी अशा प्रकारे पूजा केली. आसन ठेवलेलं आहे पांढऱ्या कलरचं, त्याच्यावर मी अशा प्रकारे तांब्याचं घंगळं छोटंसं ठेवलं आहे, त्याच्यावर मी पूजा केली आणि त्याच्यानंतर साळ टाकली त्याच्यामध्ये तांदळाची आणि मातेला या ठिकाणी विराजमान करणार आहे.
तर विराजमान करण्याच्या आधी आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पांढऱ्या फुलांना अत्यंत महत्त्व आहे. तर मी पांढऱ्या फुलाचा गजरासुद्धा या ठिकाणी अर्पण केलेला आहे. आणि माझ्या गार्डनमध्ये बरीचशी फुलं निघतात, तर पूजेसाठी मी ती वापरलेली आहेत. त्यामध्ये शेवंतीची, गुलाबाची अशी बरीचशी फुलं आहेत. तर गुलाबी कलरची, पांढऱ्या कलरची आणि तुळशीची मंजुळासुद्धा अर्पण करून झालेली आहे. आता नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर पाण्याचं मांडळ करून त्यावर मी नैवेद्याची ताटं ठेवलेली आहेत. तर एका ताटामध्ये खीर आहे, एका ताटामध्ये पालेभाज्या आहे. तर पालेभाज्या म्हणजे अन्न, तर अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या घरातील पालेभाज्यासुद्धा ठेवणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी निंबूपासून, फळांपासून मिरच्या, कोथिंबीर, गाजर असं बरंचसं काही ठेवलेलं आहे. तर अशी छोटीशी माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर लाल वस्त्रावर मी अशा प्रकारे गव्हाचं आसन ठेवून शंख आणि चक्र दिवे प्रज्वलित केलेले आहेत, तर ते ठेवलेले आहेत. तर यालासुद्धा अत्यंत महत्त्व होतं आणि मातेजवळ 5 कवळ्या ठेवणंसुद्धा महत्त्वाच्या होत्या, त्यासुद्धा ठेवून झालेल्या आहे. आरती झाली मातेची, पंचोपचारे पूजा करून झालेली आहे. आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठणसुद्धा करणं तेवढंच महत्त्वाचं होतं आपल्या घरामध्ये. तर माझ्या किचनमध्ये मी तसं लावलेलंच आहे अन्नपूर्णा स्तोत्र. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षांदेईच पार्वती. आपल्याला हा मंत्र रोज म्हणणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्यावेळेस आपण अन्न ग्रहण करतो आणि ज्यावेळेस आपण किचनमध्ये प्रवेश करतो तर स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णाचा मंत्र म्हटल्याच गेला पाहिजे. आणि तसं म्हटल्याने आपलं हे जे आपण जेवण भोजन बनवतो ते सुद्धा अगदी प्रसादासारखं तयार होत असतं. वस्तू दान करणं आणि त्याला महत्त्वसुद्धा आहे. तर काय महत्त्व आहे तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेलच. तर आपण शुक्रवारीसुद्धा ह्या गोष्टी करू शकतो. गहू, तांदूळ, मूग, तीळ आणि मोहरी वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांचं महत्त्व सांगेलच, कारण आता व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी व्हिडिओ इथेच संपवणार आहे. आणि रात्रीला मी स्वयंपाक काय केला होता ते सुद्धा दाखवते, कारण कसे आपण जो मसाले भात वगैरे बनवतो तर तो टेस्टी होण्यासाठी आपण पालेभाज्या टाकल्या पाहिजे. तर आम्ही अशा प्रकारे पालेभाज्या टाकलेल्या आहे कच्च्या आणि गाजर वगैरे हरभरे. आता ह्या दिवसांमध्ये भरपूर भाजीपाला निघतो, तर मुलांसाठी किंवा आपल्यासाठी सुद्धा बदल म्हणून खूप महत्त्वाचा आहे. खिचडी करण्यापेक्षा आपण आज साधा भात बनवून त्याला फोडणी देऊन अशा पालेभाज्या टाकल्या पाहिजे. आणि स्वयंपाकामध्ये खीर घेतलेली आहे, वडे घेतलेले आहे, सांबार वडे बनवले होते आज. असा आमचा आजचा हा मेनू होता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, अन्नपूर्णा माता प्रसन्न.